आय रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना चना चना बटाटा करणार आहोत. बघा, झटपट बनणार आहे. याच्यामध्ये आता आपण एक कांदा एक कापला आहे, तो पॅनमध्ये टाकलेला आहे भाजायला. आता हा भाजत येत आहे, तर त्याच्यामध्ये आपण अद्रक टाकणार आहोत. आलं चेचून ठेवलेलं आहे, ते आपण टाकणार. मस्तपैकी करणार आहे. त्यानंतर आपण <clears throat> कढीपत्ता टाकणार. हा पटकन होणार आहे असा चणा बटाटा मसाला मस्तपैकी. आता आपला हा कांदा भाजून येत आहे, तर ह्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला आहे ना, तो टाकायचा पहिला. तेलामध्ये टाकल्यामुळे त्याला म्हणजे वास पण छान येतो आणि बनतं पण छान. बघा. त्यानंतर आपला घाटी स्पेशल मसाला टाकायचा आहे 1 चमचा. नंतर ह्याच्यामध्ये आपण टॅमॅटो टाकणार आहोत एक, आणि ह्याला गरम करायचं. याला तेल सुटं होईपर्यंत आणि टॅमॅटो नरम होईपर्यंत याला भाजून घ्यायचं. हे बघा, आपलं मस्तपैकी टॅमॅटो मॅश झालेले आहे, भाजले मसाल्यामध्ये. आता याच्यामध्ये आपला खोबरं, जिरं आणि कोथिंबीर याचा मसाला याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. ते वाटप केलेले ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं. पूर्ण मसाला आपला भाजला गेला आहे. आता आपल्यामध्ये चणे आणि बटाटे ह्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. टाकायचे असे. मस्तपैकी आपली डब्याची पण भाजी होऊ शकते आणि आपण अशी पण खाऊ शकतो छानपैकी. त्यामध्ये आता पाणी टाकायचं. मसाल्याच्या डब्यातूनच मी पाणी घेते आणि जेव्हा झाकण झाकायचं आणि याला शिजू द्यायचं.
हे बघा किती सुंदर आपला आलू चना मसाला झालेला आहे. आपण यामध्ये बटाटे टाकले आहेत ना, त्यामुळे आपण आलू चना मसाला ह्याला आपण नाव देऊया आणि अतिशय सुंदर झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण करा. हे बघा आपण झाकून ठेवलं होती भाजी शिजायला. बघूया आता कशी झाली भाजी आपली. मस्तपैकी आपली भाजी झालेली आहे. चना आलू मसाला मस्तपैकी झालेला आहे. अतिशय सुंदर आणि मस्त भाजी आपली झालेली आहे. आता आपण गॅस घालूया. आपले हे बटाटेसुद्धा शिजलेले आहेत. चमचा ह्याच्यामध्ये जातो ना, तर म्हणजे बटाटा शिजलेला आहे. मस्तपैकी भाजी झालेली आहे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. सतत माझं चॅनल बघत राहा.